आता बघा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. कशाच मित्रांनो, मजेत असणार आणि मजेतच राहावं काय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडं वेगळं. आता तुमका समजला एक 4-5 दिवसावर, 4-5 दिवस काय 2-3 दिवसावर दिवाळी रवलेली असा. तर सगळीकडे तुमच्याकडे पण साफसफाई चालू असतात, आम्ही पण साफसफाई करता. तो एक छोटंसं व्हिडिओ प्लस येऊन नुसतो साफसफाईचा व्हिडिओ नाही हा, तर काहीतरी वेगळं आम्ही बदल केलेलो होतो तुमका मतलब आपल्या फॅमिली मेंबरशी शेअर करूया. तर तो बदल तुमका आवडता की नाही, की पहिलो चांगलो होतो की आता जो चांगलो होतो, ह्या माका कमेंट करून तुम्ही सांगा. तर त्याच्यामुळे ह्यो व्हिडिओ स्पेशली ता तुमका दाखवूसाठी व्हिडिओ हा, तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुमचो जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. बघा आता आपण एक स्टॉकची तुमका अपडेट देतो. ह्या आजच नवीनच इलेला असा, नीलकमलचा असा या आणि लहान मुलांसाठी स्पेशल असा. तर आपला आता व्हिडिओ चालू हा, तर म्हटलं ह्यो आधी एक व्हिडिओ केलेलो होतो, तो म्हटलं ह्याच्यातच टाकते, म्हणजे तुमका अपडेट मिळाल दिवाळीच्या आधीची. ह्यो सोफा सेट असा, सागवनी टिपॉय, प्युअर सागवान हा. हे रिव्हॉल्विंग चेअर आहेत, ही बार चेअर असा कडी, ह्यो दिवाण पण असा कडी. श्रावणी या साईड का बसला श्रावणी. ह्यो 2 बाय 6, 2.5 बाय 6 आणि 3 बाय 6चो अकडी हा. हे बघ, ह्या 3 बाय 6. आणि ह्या ज्या टिपॉय आहे ना, ह्या स्टीलमध्ये आणि वरती एका अशी डिझाईनवाली काच दिलेली असा. हे आपले काय ते काय म्हणतात एखादा शू रॅक, शू रॅक म्हणजे चपला ठेवूसाठी वगैरे अशा. ह्या मोठा 3 स्टेपमध्ये आहे, ह्या 2 स्टेपमध्ये आहे. नीलकमलची टिपॉय आहेत, कॉपी टिपॉय आहेत. आणि ह्यो जो सोफा सेट दिसता तुमका, ह्यो सागवनी सोफा सेट असा. आता ह्याच्यानंतर ह्यो आता ह्यो मी एक तुमका आपल्या वर्कशॉपचं जरा अपडेट व्हिडिओ ह्याच्यामध्ये ॲड केला आहे. ह्याच्यानंतर जो काय आपण बदल केला होता तुमका या व्हिडिओतच बघूक मिळतलो. तो दुसऱ्या दिवशीचो व्हिडिओ आहे, ह्यो आधीचो व्हिडिओ असा. ते बघा, या सगळा हय ठेवलेला आहे सोफा कम बेड, बघू शकतास तुम्ही, 6 बाय 6चे असं ते. जिंदाल स्टीलमध्ये पण हत, असं नाही की जिंदाल सांगून वेगळा देणार, जिंदालचे पण हत, जिंदालची किंमत वेगळी असा. जिंदालची किंमत स्टार्ट होता 24,000पासून, पण प्युअर जिंदाल येतले, अगदी तुम्ही खई ठेवा. हे जे त्या साईडचे 2 दिसतात ते जिंदालचे, हे लोडवालो जो दिसता तो जिंदालचो. आणि बाकीचा जा ना त्याका कसो ब्रँड नाही हा, म्हणजे जिंदाल टाटा ह्यो ब्रँड झालो, बाकीचा काय ब्रँड नाही, पण हा स्टीलच, हे पण स्टीलमध्येच स्वतः बनवून घेतले. म्हणजे ह्याचा मेन विषय काय असता माहिती आहे, आता ही तुम्ही ट्रॉली ओढलात ना, मोस्टली प्रॉब्लेम काय होता, हे तुटतात. तर ह्याच्या खाली तुम्ही वेल्डिंग बघू शकता, एक प्रॉपर वेल्डिंग मारलेली आहे, जेणेकरून किती लोड त्याच्यावर इलो तरी तुटता नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्यो जो पावडर कोटिंगचा सोफा कम बेड आहे, ह्यो आपण हय स्वतः बनवलेलो आहे, त्याच्यामुळे मार्केटपेक्षा तुमका हेवीच येतलो, कारण जेवढा काय लोखंडी मटेरियल तर आपण इथे स्वतः बनवता. तर आता ह्या TV unit, TV base आहेत, बघू शकतास तुम्ही. खालचो तो 5 फुटिया, वरचो तो 4 फुटिया. आणि ह्यो जो असा देवारो, ह्यो सागवनी असा.
आणि हो एक रेग्युलर लाकडामध्ये येता आणि त्याच्यावर ह्यो पातळ पत्रो असता, तो पत्रो मारलेलो हा. आणि बघू शकतास तुम्ही, मस्त दिसता ह्यो पण हा. ही दोन्ही सेम साईज आहेत, ही थोडी मोठी साईज हा. कॉम्प्युटर टेबल असा 3 बाय 2चा आणि खालचा जो कॉम्प्युटर टेबल असा तर 4 बाय 2चा असा. डायनिंग टेबल हा जिंदालमध्ये आणि ह्या आकडी डायनिंग टेबल आहे ह्या पावडर कोटिंगमध्ये असा. तर चला तुमका त्या साईड का दाखवतोय, कपाटा दाखवतोय. आता हय असा ही गादी दिसता म्हणजे ह्याच्या पुढे कपाट होता, वॉर्डरोब सेट होतो 3 पार्टमध्ये, तो गेलो त्याच्यामुळे आता मोकळो भाग दिसता. आता येता काय रे, कोणी दिला ही? आता ही बघा ही फोल्डिंगची, तर ही बघा ही जी कॉट दिसता ना ही 2.5 बाय 6ची फोल्डिंगची कॉट आहे. पूर्णपणे तुम्ही दुडून ती तुम्ही खही घेऊन जाऊ शकता. त्या नीलकमलचा छोटा असा, काय काय जणांका छोटी लागतात त्याच्यामध्ये हा. फिट झाला नव्हता, मीच आता फिट केलाय त्या. ह्या साईड का ह्याच्यामध्ये पार्टिकलमध्ये. आणि ह्या जो पार्टिकल आहे ना ह्या रस्त्यावर येता किंवा उल्हासनगर ह्यो विषय नाही हा, कारण लोकांची ना कन्फ्युजन होता त्याच्यामुळे, कारण उल्हासनगरचा आणि ह्या असला ना की त्या लवकर खराब होतं, त्याचे जॉईंट सोडून देतात. पण ह्या बजाज पार्टिकलमध्ये द्यायचा तुमका कीड मुंगी वाळवी किंवा वरी पडणे ह्यो विषय नाही. वरी म्हणजे बारीक अशी पावडर पडता किंवा ह्या पडता बघा तो येणार नाही. हे ड्रेसिंग टेबल असत आणि one of the my favourite dressing table. हा बघा, हे बाहेरनं आरसो काय समजत नाही कसा ओपन करूच आता, पण जेव्हा तुम्ही हा आरसो दाबशाल तेव्हा आतमध्ये स्टोरेज असा. आणि त्याच्यानंतर अगदी TV unit हा, ह्या बघा ह्या 5 फुटाचा. आणि ह्या साईड का बेड वगैरे असं ते बघा, ह्यो 5 बाय 7चो मागे न टेकाचो असो बेड हा, म्हणजे मागे बॅकरेस्ट नाही आहे का. आणि हे 4 बाय 7चो रेग्युलरमध्ये होत, हायड्रोलिक होत, कॉटनची गादी पण असा व्हाईट कापसामध्ये, लाल कापूस पण येतात पण ही व्हाईट कापसामध्ये हा. या वॉर्डरोब असा आणि प्लॅस्टिकची कपाटं अकडी असत. ह्या सुप्रीममधला येता कपाट, ह्याची पण क्वालिटी चांगली येता. आणि नीलकमल तर तुमका माहिती आहे, नीलकमल काय सांगूची गरज नाही. तर ह्यो जो बेड हा 4 बाय 7चो, ह्यो लोखंडी पूर्णपणे ह्यो आपण हय बनवलेलो आणि ह्यो हायड्रोलिक असा. तर बघू शकतास ओपन झालेलो हा स्टोरेज. ह्या सगळा आपला एक इकडचा सामान हा आमचा. आणि समोर बघू शकतास तुम्ही पावडर कोटिंगची कपाटं दिसतात, त्याचे कलर वगैरे आहेत आणि वेगळ्या कलरमध्ये पण मिळतात. सिंगल कपाटात ती बाहेरच्या साईड का आहेत. तर चला हे एक अपडेट व्हिडिओ देऊचो होतो त्याच्यामुळे दिले, कारण याच्यासाठी मग काय दुसरं व्हिडिओ करू नाही आता, कारण आता दिवाळी इली आहे त्याच्यामुळे आणि वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे एकाच व्हिडिओ टाकतो. याच्यानंतर आता तुमका दाखवीन तो बदल, तो आम्ही केलेलो बदल तुमका आवडलो की नाही, की पहिलोच बदल चांगलो होतो ह्या पण सांगूक विसरा नको. आज आपण दोन्ही गाडी धुतलो, ही आपली वॅगनार पण धुतलो, त्याच्यासाठी आपण हे बघा ड्रम भरून ठेवला पाणी आणि आपली सफारी पण धुतलो, कारण त्यांका धुतलेलीच नाही हा, त्याच्यामुळे धुवूया.
तर तुमका बऱ्याच जणांका माहिती असत की ही कीलेस हा. कीलेस म्हणजे की त्याच्या जवळ ठेवची लागता. फक्त काय क्लच दाबून तुम्ही स्टार्टचा बटन दाबलात की गाडी स्टार्ट होता. तर मस्तपैकी गाडी धुवून घेऊया. आणि जी मशीन मी तुमका सांगतोय त्या मशीनचो मी म्हणजे असं काय माका ह्याच्याकडनं मिळालं नाही, मी स्वतः वापरतोय आणि माका चांगली वाटली. मग बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असता की खयची मशीन वापरतात, कारण सगळ्यांकाच कसं वेळ नसतात. लगेच गाडीवर पाणी मारला प्रेशरने मस्तपैकी साफ केली की झाला. तर आणि बहुतेक जणांना स्वतःची गाडी स्वतः धुवूक आवडता, त्याच्यामुळे म्हटलं ह्या मशीनचा आपण रिव्ह्यू पण टाकूया. तर तो रिव्ह्यू पण तुमका बघूक मिळाल. जरा थांबा, चला तर गाडी बाहेर घेऊया. आपली मशीन हा आणि मशीन हा कोर्टेक्स म्हणून मशीन असा. हे बघा, बघू शकतास तुम्ही. आणि आता मध्ये सेल चालू होतो बघा. तर आता माका ही साधारण तुमका सांगतोय कितीक बसली, 3200 बसली. किंमत वरती खाली होत असता, त्याच्यामुळे तुम्ही पण बघा, एकदा बाहेर घेताय आणि तुमका दाखवतोय. एवढीशी एकदम कॉम्पॅक्ट मशीन. आणि ह्या मशीनचा खासियत काय माहिती आहे, जास्त मोठा आवाज करत नाही. तुम्ही बघू शकतास, ह्या नाव तुम्ही सर्च करू शकतास कोर्टेक्स म्हणून. आणि एक नंबर मशीन हा, कारण यूज झाले. आणि पण ही मशीन घेताना तुमका एक गोष्ट लक्षात ठेवची हा की ह्यो बघा, ह्यो जो फोम कॅनन हा ना, ह्यो आपल्याक नाही तर सेपरेट विकत घेवचो लागता. ह्यो जर त्या मशीन बरोबर असतात, दोन प्रकार येतात, एक रेग्युलर येता आणि एक ह्यो फोम कॅनन येता. रेग्युलर फोम कॅननमध्ये फोम बनत नाही, जसो तो जो वॉशिंग सेंटरवर जसो असता फोम तसो रेग्युलरमध्ये बनत नाही. त्याच्यासाठी ह्यो मोठो असतात तोच घ्यावा. एक साधारण 200-300 रुपयाचो फरक पडता, पण ह्यो जो सेपरेट घेऊ गेलास तर मिनिमम किंमत त्याची 700 रुपये असा. तर गाडी लावलेली हा, पहिली ही धुवूया, नंतर ही धुवूया. आता तुमका लगेच पटापट मी सेटअप दाखवतोय करूचा कसो होतो. काय नाही, एकदम सोप्या. ह्यो भागाकडे लावायचो मग हेका तो, कारण आता आपण ना टॅप का लावत नाही हा, आणि जास्त टाईट करूची गरज नाही, एक रेग्युलर टाईट करायचा. ह्यो पाईप टाकून मग ह्याच्यात टाकतलो आम्ही, ह्याच्यात जाईल आतमध्ये पाईप. तर सेटअप सगळं पटापट लावून घेते आणि नंतर तुमका दाखवतोय. सेटअप झालेलो हा, तुम्ही बघू शकतास. प्रेशर इलो. आता मशीनचा आवाज बघा. ह्यो आता पूर्ण ह्या केलेला आपण. तर आपण आता एक गाडीवर ह्या करून वरती जी काय ही हा, कारण डायरेक्ट आपण फुल प्रेशर गाडीवर कधी मारायचो नाही. थोडं कमी करूया, थांबा, प्रेशर ह्या करूया. ते बघा, पूर्णपणे फोमिंग करून घेतलेली हा फोम कॅननने. तुम्ही फोम बघू शकतास किती थिक असा तो. आकडी पण उडालो. हे बघा, आता फोम झाल्यानंतर याच्यावर आपण मायक्रोफायबरचो क्लोथ घेऊन एक फिरून घेणार आहोत फडको, कारण मायक्रोफायबरच घ्यावा, नाही तर असे स्क्रॅच आणि स्वेल मार्क्स वगैरे उठतात. तुम्ही बघा, बघून घेवा कसं दिसता व्हील तर. आणि एकदा काम झाल्यानंतर तुमका दाखवत आहे कामाची फिनिशिंग, प्लस व्हीलमध्ये काहीतरी बदल करतलाव, कसलो कलर काय तर तुमका आधी सांगणार नाही, नंतर जेव्हा करू तेव्हाच आम्ही तुका दाखवतलाव.
पण तुमका मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गाडीचा खयचाही कलरचा काम किंवा काही ॲक्युरेट जर कंपनीसारखे हवे असतात ना, तर तुमका मी जो खाली नंबर देतोय त्याका कॉन्टॅक्ट करायचो, बजेट काढायचा आणि बिंदास घेऊन यायचा. बाकी तुमका खंयच डाऊट म्हणजे फॉल्ट काढूक खयचोच ह्या मिळणार नाही. तर हे बघा, आपली ही कंपनीचो कलर हा पूर्ण सिल्वर आणि तुमका माहिती आहे आपल्या सिल्वर कलर आवडत नाही आणि बाय फॉल्ट तो सिल्वर कलरच त्यांनी दिल्यानी. आता ह्याच्यावर फक्त प्रायमर बसलो हा, तरी पण काय लुक इलो बघा ह्या सिल्वर आणि ह्यो फक्त ब्लॅकचो प्रायमर असा, पण काय लुक इलो बघा. एकदा पूर्ण झाला की तुमका दाखवतलंय. आणि तुमका एक मी दाखवतो, एकदम जुनी प्लेजर होती, त्याचो फक्त तुम्ही कलर बघा, म्हणजे कंपनी जो कलर करता आणि ह्यो कलर तुम्ही फक्त बघा. आता ही ॲक्सेस पण बघा, ॲक्सेस का कलर असो येत नाही, पण ह्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकतास, एक नंबर फिनिशिंग हा आणि ह्यो कलरच वेगळो. आणि ही बघा, ही खूप जुनी प्लेजर हा, प्लेजर आता मिळत पण नाही, पण ह्यो प्रॉपर रेड नाही हा कलर. पण तुम्ही असो खंय नाही त्याचो डिफेक्ट काढू शकत नाही की हय ना ह्यो असो हा. प्लस ही ज्युपिटरचो पण कलर बघा, ह्यो कंपनीचो कलर नाही हा. तर अशी जर तुमका काय बेस्ट कामां करूची असतील, म्हणजे खयचोही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम किंवा बाबा तुम्ही घेऊन गेलात नाही नंतर डल पडलो ह्या असा तुमका खयचाही नको असत, तर जो तुमका स्क्रीनवर खाली नंबर दिसतात हे कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची खयची जी गाडी हा त्याचो किती बजेट येत काय येत तर तुम्ही फोन करून विचारू शकतास. आणि ह्याची जर तुमका लोकेशन खंय हवी असं समजा, तर खाक्षी तिट्यावर ना तुम्ही आतमध्ये इलास, अकडे गणेश फरसांची फॅक्टरी असा, तर थंयच तुमका हय भायर गाडे वगैरे दिसतले, म्हणजे हय काम होता. आणि इवन तुम्ही जे पाणी मारता आपण ग्रास कटर, तर आपण रिपेरिंग होऊचा काम असता. बघा, ह्यो खाक्षी तिटा त्या साईड का असा आणि अगदी खाक्षी तिट्यावर ना इलास की हय <laughs> होय होय, तर अगदी खाक्षी तिट्यावर हय इलात की तुमका हय गाडे वगैरे दिसतले. एक नंबर, म्हणजे खंयचोय तुमका डाऊट घेवची गरज नाही, बिंदास कलर करायचो. पण जसो कलर तुम्ही सांगशाल ते क्वालिटीप्रमाणे त्याचो रेट असा. ही माका मॅटच भारी वाटाक लागलेली आहे.
कार वॉश करून झाली आहे आणि ही गाडीची व्हिला रंगवून घेतली आणि ह्यांका सिल्वर कलर आवडत नाही. तर मस्त गाडी घरातच धुतत, मशीन मागवला नाही या, त्याच्यामुळे काय अवलंबून राहावं नको. आता ही झाली वॉश करून, आता ही करणार. दाखवलं बदल दाखवलं. आणि ह्यो जो व्हिला ब्लॅक केला नाही तो तुमका बदल कसो वाटलो तो सांगा. आणि हे ब्रेक पॅड होत ते त्यांनी वेगळं कलर करून घेतला आणि हे पण भारी वाटतात रात्रीचे.
आणि काल जो अचानक ना पाऊस इलो, पाऊस इलो असं तर काय प्रॉब्लेम नव्हतो, वारो पण एवढं इलो ना, त्याच्यामुळे हे गोंड्यांची आमच्या वाट लागली. हे बघा मोडले बघा, ह्या होतले ते आता ते टोपून ठेवू गं साईडीक. ह्यो बघा, ह्यो पण मोडलो, गोंड्यांचं नुकसान झाला. आता मी.